आशिया चषक दोन हजार पंचवीस मधला बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चेत असलेला इंडिया वर्सेस पाकिस्तान सामना हा येत्या चौदा सप्टेंबरला म्हणजेच येऊ घातलेल्या रविवारी होणार आहे. मात्र आता याच विधानाला प्रश्नचिन्ह लावावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. खरं तर भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना असंवैधानिक आहे असं म्हणत काही याचिकाकर्त्यांनी थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. यामध्ये पुण्यातील सामाजिक कार्यकर्त्यांपासून ते कायदेविषयक अभ्यास करणाऱ्या काही विद्यार्थ्यांचा सुद्धा समावेश आहे. हा भारत विरुद्ध पाकिस्तान सामना तात्काळ रद्द करण्यात यावा अशीही मागणी होती आणि या मागणीवर न्यायालयात सुद्धा आज सुनावणी पार पडली. या प्रकरणात न्यायालयाने आपली भूमिका मांडलेली आहे. नेमकी न्यायालयाची भूमिका काय, याचिकाकर्त्यांचं म्हणणं काय होतं आणि या सगळ्यानंतर भारत विरुद्ध पाकिस्तान सामना येत्या रविवारी होणार का याबाबतचे सविस्तर तपशील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta लाईव्ह. तर सगळ्यांनाच माहिती आहे की आशिया चषक दोन हजार पंचवीस हे नऊ तारखेपासून सुरू झालेलं आहे. भारताचे सध्याचे सामने सुरू झालेत आणि चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला म्हणजेच रविवारी भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना होणार आहे असं वेळापत्रकात नमूद केलंय. मात्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे की याच वर्षी मे महिन्यामध्ये पहलगाममध्ये भारताला हादरवून सोडणारा एक दहशतवादी हल्ला झाला होता. यामध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून भारतीयांचे किंबहुना निष्पाप भारतीयांचे सव्वीस जणांचे प्राण घेण्यात आले होते. खरं तर हा हल्ला जेव्हापासून झाला तेव्हापासूनच भारताने पाकिस्तानशी असलेले उरले सुरले सगळे संबंध सुद्धा तोडून टाकणार अशी भूमिका घेतली होती. याचाच एक भाग म्हणून सिंधू जलकरार यामध्ये सुद्धा भारताकडून पाकिस्तानला जाणारं पाणी अडवण्यात आलं होतं. खून म्हणजेच रक्त आणि पाणी हे एकत्र वाहणार नाही अशी भूमिका भारतातील प्रमुख राजकीय नेत्यांकडून घेण्यात आली होती. मात्र हे सगळं घडल्यानंतर आता काही महिन्यांनी भारत विरुद्ध पाकिस्तान असा cricket चा सामना खेळवणं हे भारताच्या भूमिकेच्या अत्यंत विरुद्ध ठरतंय का असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातोय. याच प्रश्नाचा एक भाग म्हणून पुण्यातील सामाजिक कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली होती. या याचिकेमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना असंवैधानिक आहे, त्यामुळे तो तात्काळ रद्द करावा अशी मागणी केली होती. याच याचिकेत असंही म्हणण्यात आलं होतं की भारत विरुद्ध पाकिस्तान हा जो सामना आहे हा भारतीय संविधानाच्या कलम एकवीस याचं उल्लंघन करतोय. आता कलम एकवीस काय आहे तर या कलमाअंतर्गत भारतीयांना जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा हक्क मिळतो. म्हणजेच काय तर भारतीय नागरिकांना सुरक्षितपणे आणि सन्मानाने जगण्याचा अधिकार या कलम एकवीस अंतर्गत दिला जातो. आता याचिकाकर्त्यांच्या म्हणण्यानुसार भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना जर झाला तर तो याच कलम एकवीसचा अपमान ठरेल. इतकंच नाही तर या पहलगाम हल्ल्यानंतर झालेल्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये ज्या भारतीय सैनिकांनी आपले प्राण गमावले, ज्या भारतीय सैन्याने दिवस रात्र कष्ट करून भारताचं संरक्षण केलं, त्या सगळ्यांचा अपमान होईल असं सुद्धा या याचिकेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. याच याचिकेमधील एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यात बी सी सी आयसाठी सुद्धा काही निर्देश देण्यात यावेत अशी मागणी करण्यात आलेली आहे. याचिकाकर्त्यांनी असं म्हटलंय की या याचिकेतून संविधानाच्या कलम बत्तीस अंतर्गत आदेश किंवा इतर योग्य रीट देण्यात यावा. त्याचबरोबर सरकारला नॅशनल स्पोर्ट्स गव्हर्नन्स ॲक्ट दोन हजार पंचवीस याची अंमलबजावणी करावी. हा ॲक्ट लागू करून भारतीय cricket नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आयला तात्काळ प्रभावाने नॅशनल स्पोर्ट्स फेडरेशन याच्या अंतर्गत घेण्यात यावं आणि याचमुळे बी सी सी आयला नॅशनल स्पोर्ट्स गव्हर्नन्स ॲक्ट दोन हजार पंचवीस अंतर्गत नॅशनल स्पोर्ट्स फेडरेशनचे जे काही नियम आहेत त्यांचं पालन करण्याचे निर्देश देण्यात यावेत असं सुद्धा याचिकाकर्त्यांनी म्हटले. दरम्यान याच प्रकरणामध्ये आज न्यायमूर्ती जे के माहेश्वरी आणि विजय बिश्नोई यांच्या खंडपीठासमोर याचिका समोर आणण्यात आली होती. यावेळी वकील उर्वशी जैन यांच्या नेतृत्वाखाली चार लॉ स्टुडंट्स ज्यांची नावं आहेत वकील स्नेहा राणी, अभिषेक वर्मा, मोहम्मद अनस चौधरी यांनी ही याचिका कोर्टासमोर मांडली होती. मात्र ही याचिका जशी न्यायालयामध्ये आली त्याच वेळेला न्यायालयाने अवघ्या पाच वाक्यांमध्ये ही याचिका सुनावणीसाठीच घेणार नाही अशी भूमिका घेतली होती. न्यायमूर्ती जे माहेश्वरी यांनी याचिकाकर्त्यांना आणि उर्वशी जैन ज्यांच्या नेतृत्वाखाली ही याचिका न्यायालयामध्ये आली होती त्यांना असा सवाल केला की काय गरज आहे, हा सामना आहे तो होऊ द्या, सामना या रविवारी आहे, त्यामुळे आपण काय करणार आहेत किंवा या प्रकरणी आपण काय करू शकतो असा प्रश्न याचिकाकर्त्यांना करण्यात आला. याचवेळी वकील उर्वशी जैन ज्यांच्या नेतृत्वाखाली ही याचिका सुनावणीसाठी आली होती त्यांनी अशी विनंती सुद्धा केली की माझ्याकडे असणारी ही जी केस आहे, ही जी याचिका आहे ही कदाचित खराब असू शकते, पण कृपया आपण ती सुनावणीसाठी घ्यावी. मात्र यावर न्यायालयाने स्पष्ट शब्दामध्ये नाही असं सांगितलं आणि त्यामुळेच भारत विरुद्ध पाकिस्तान हा जो सामना आहे यावरती जी एक संशयाची किंबहुना जी संभ्रमतेची तलवार लटकत होती ती काहीशी दूर झाली आहे. भारत विरुद्ध पाकिस्तान सामना चौदा सप्टेंबरला होईल अशी सध्या परिस्थिती आहे. मात्र अजूनही याबाबत मध्ये दोन दिवस असताना जर काही घडामोडी घडल्या आणि हा सामना रद्द झाला तर यावेळी काय घडतंय यावरती cricket प्रेमींची नेमकी भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एक cricket प्रेमी म्हणून आणि भारतीय नागरिक म्हणून भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना व्हावा असं आपल्याला वाटतंय का? आपली याबाबतची प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.